शंभो.
दुर्मिळ दुर्मिळ आहे तुम्ही.
शंभू नारायणा गुरुदेव दत्ता दिगंबरा सद्गुरुनाथा स्वामी समर्था. हरिनाम तुझे बोलावे विठ्ठला पांडुरंगा. हरिनाम तुझे बोलावे नवनाथा पाद पिंगळेश्वरा.
आनंद घडवून आला पाहिजे. लागेल वर्ष तुम्हाला आनंदाचे सुख समृद्धीचे आणि समाधानाचे जाईल.
पांडुरंग हरी गे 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 हरिनाम गे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे टाई टाईन या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही माणसानं घोडान हाती, त्याची क्षणात होईल माती. रावण गेला लंका जळाली, तशीच आपली गती. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे.
आनंद होईल साहेब. नमस्कार. सर्वांना.